इतना सन्नाटा क्यों है भाई? मित्रांनो, शोले या मूव्हीतला हा जो डायलॉग आहे, इतना सन्नाटा क्यों है भाई, हा डायलॉग अतिशय गाजला होता, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण आत्ता हे वाक्य का म्हणावं असं वाटतंय, त्याच्यामागे खूप मोठं कारण आहे, त्याचवरती आपण बोलणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघताय Trishool RDS आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. छोटा आहे, क्रिस्प आहे, पण फार महत्त्वाचा आहे. मित्रांनो, गेल्या असं म्हणूया 24 तासांमध्ये, 24 किंवा त्याहीपेक्षा काही जास्त तासांमध्ये एक बातमी फ्लोट होतीये, खूप व्हायरल होतीये की काही मिटिंगा गेल्या काही तासांमध्ये घडलेल्या आहेत. आणि असं धरून चाला की एक 30-36 तास तरी पूर्वीची घटना आणि बातमी आली गेल्या म्हणजे 24 तासापूर्वी की 3-4 महत्वाच्या बैठका झालेल्या आहेत दिल्लीत. एक म्हणजे राष्ट्रपती draupadi murmu ज्या परदेश दौऱ्यावर गेलेल्या होत्या, पोर्तुगाल वगैरे वगैरे, आणि त्या भारतात परत आल्या आणि त्या परत आल्यानंतर त्यांची आणि पंतप्रधान Narendra modi यांची एक बैठक झाली. ही झाली एक महत्वाची बैठक. त्या बैठकीत काय चर्चा झाली अजून बाहेर आलेलं नाहीये, अधिकृतरित्या बाहेर आलेलं नाहीये. आणखीन एक मीटिंग झाली, रक्षामंत्री राजनाथ सिंग आणि गृहमंत्री amit shah यांच्यामध्ये एक वार्तालाप झालेला आहे. त्याही बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली बाहेर आलेलं नाहीये. आणखीन एक मीटिंग झाली JP Nadda यांच्या निवासस्थानी. त्या ठिकाणी भाजपमधले वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते, जसं की पियुष गोयल असतील आणि इतर काही. त्याही बैठकीमध्ये नेमकी कसली चर्चा झाली माहिती नाही. आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आणखीन एक बातमी पण आली, ती म्हणजे की 19 एप्रिल रोजी, म्हणजे आज 17 एप्रिलला मी व्हिडिओ करतोय, तर 19 एप्रिल म्हणजे परवा, आजपासून परवा 19 एप्रिल रोजी पंतप्रधान Narendra modi यांचा एक नियोजित दौरा होता जम्मू काश्मीरला. तिथे कुठली तरी वंदे भारत त्यांना त्या ट्रेनचं उद्घाटन करायचं होतं. आता ते जे उद्घाटन आहे ते नियोजन पोस्टपोन करण्यात आलेलं आहे, पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आणि एकाएकी किंवा आपण म्हणूया तडकाफडकी पंतप्रधानांचा जम्मू काश्मीर दौरा हा रहित करण्यात आलेला आहे किंवा पुढे ढकलण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टी, हे सगळे घटनाक्रम एकमेकाला जोडून पाहण्याचा प्रयत्न करा, काय चित्र तुम्हाला दिसेल. विषय वेगवेगळे आहेत आणि त्यामुळेच जनमानसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काही जण म्हणतात की कॅबिनेट रिशफल होण्याची शक्यता आहे.
<coughs> माफ करा, कारण बिहार विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्या दृष्टीने कॅबिनेट रिशफल होण्याची शक्यता आहे, खाते बदल हे शक्य आहे. पण ती जी बैठक झालेली असेल ना मित्रांनो, ती JP Nadda यांच्या घरी झालेली असण्याची शक्यता आहे. तिथे त्या विषयावरती चर्चा झालेली असेल, मान्य आहे. पण पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्यात नेमकी काय चर्चा झाली आणि रक्षामंत्री आणि गृहमंत्री यांच्यात चर्चा नेमकी काय झाली, आणि पंतप्रधान Narendra modi जे कधीच कुठलेही दौरे, भले परदेशातले असतील किंवा देशांतर्गत असतील, त्यांची ख्याती आहे की ते कधीच नियोजित दौरे कॅन्सल करत नाहीत. अगदी ताजं उदाहरण बघा तुम्ही, वक्फ अमेंडमेंट बिल जेव्हा संसदेमध्ये मांडण्यात आलं त्यावेळेला पंतप्रधान Narendra modi कुठे होते? पंतप्रधान Narendra modi हे त्यांच्या दौऱ्यावरती होते. तो आधीच नियोजित दौरा होता, त्यामध्ये ते व्यस्त होते, ते त्यावेळेला संसदेत उपस्थित राहू शकले नव्हते मतदानाला. म्हणजे इतक्या महत्वाच्या बिलच्या वेळेला सुद्धा पंतप्रधान Narendra modi यांनी त्यांचा दौरा चुकवलेला नव्हता. मग आता नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे जम्मू काश्मीरचा जो दौरा आहे, नियोजित दौरा होता 19 एप्रिलला, तिथे वंदे भारतचं उद्घाटन होणार होतं, का तो कॅन्सल झाला, का तो पुढे ढकलण्यात आला, अशी काय नेमकी नौबत आली? आणि म्हणूनच तर्क वितर्क कुतर्क आणि चर्चा यांना उधाण आलेलं आहे. ठीक आहे, आपण JP नड्डांच्या तिथे त्यांच्या निवासस्थानी जी मीटिंग झाली त्यामागे कॅबिनेट रिशफलचं कारण असेल आपण असं गृहीत धरूया, आणि त्यामुळे तिथे हाय लेवलचे भाजपचे मंत्रीगण तिथे उपस्थित असतील. ठीक आहे, बाकी दोन मिटिंगा आणि काश्मीरचा दौरा रद्द होणं किंवा पुढे ढकलला जाणं याची सांगड कशी घालणार आणि त्याच्या मागे काय कारण असणार याचा विचार करायला लागणार आहे. आणि अशा पद्धतीने काही जणांचा तर्क असा आहे की याच्या मागे काही पश्चिम बंगाल हा विषय नसणार असं खूप जणांना वाटतंय. त्यांचं म्हणणं असं की सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काही घटना, घडामोडी आणि हिअरिंग जे काही चाललेले आहेत त्याचा संदर्भ इथं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यातही दोन मुद्दे आहेत. त्यातला एक विषय, सुप्रीम कोर्टाने काही याचिकांच्या वरती सुनावणी द्यायला सुरुवात केलेली आहे. एक 50 पेक्षाही जास्त, होते 54 का 57 काहीतरी याचिका आलेल्या आहेत. कुठल्या विषयावर? तर वक्फ अमेंडमेंट बिलचं जे ऍक्टमध्ये रूपांतरण झालं संसदेत रिसेंटली, त्या विरोधात याचिका आलेल्या आहेत वक्फच्या बाजूनी आणि त्या वक्फ अमेंडमेंट ऍक्टच्या विरोधात. थोडक्यात केंद्र सरकारच्या निर्णयाच्या विरोधात काही याचिका आल्या सुप्रीम कोर्टाच्या पुढे. त्यात कालच्या दिवशी काही काय म्हणूया ऑब्झर्वेशन्स किंवा काही उपदेश हे सुप्रीम कोर्टाने केले आणि आज सुद्धा, आजच्या दिवशी 17 एप्रिलला सुद्धा काही ऑब्झर्वेशन्स किंवा निर्णय हे सुप्रीम कोर्ट देणार आहे.
हे जे काल आणि आज सुप्रीम कोर्ट वक्फच्या संदर्भात काही निर्णय देत आहे, त्या संदर्भात राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यात काही चर्चा झालेली असेल का? शक्य आहे. काही जणांचा तसा दावा आहे की असंच झालेलं असणार. आणखीन एक अँगल म्हणजे तामिळनाडूतून एक बातमी पुढे आलेली आहे की आपल्याला आठवत असेल, सुप्रीम कोर्टाने अलीकडेच एक गोष्ट जाहीर केली की राष्ट्रपती आणि राज्यपाल यांनी एखादं बिल हे ऍक्टमध्ये रूपांतरित करताना, म्हणजे समजा विधानसभेने एखाद्या बिलाला मान्यता दिली आणि ती मान्यता दिल्यानंतर राज्यपालांच्याकडे ते बिल पाठवायला लागतं सहीसाठी, कारण राज्यपालांच्या सहीशिवाय त्या मान्य झालेल्या बिलाचं ऍक्टमध्ये रूपांतर होत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्या प्रस्तावाला कायद्यात रूपांतरित करण्यासाठी राज्यपालांनी सही देण्यापासून जर का मनाई केली किंवा अडवून ठेवलं तर तसा काही व्हेटो पॉवर राज्यपालाच्याकडे आहे का, यावर सुप्रीम कोर्टाने असं जाहीर केलं की असा काही राज्यपालाच्याकडे अधिकार असू शकत नाही. हे अगदी स्वच्छपणे सुप्रीम कोर्टाने सांगितलं. त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी आणखीनही सांगितलं की एक विशिष्ट डेडलाईन घालून दिली की एवढ्या एवढ्या कालमर्यादेमध्ये राज्यपालांना सही करणं आवश्यक आहे बिलांवरती, ते असं परत पाठवू शकत नाही. तर आता स्वतः सुप्रीम कोर्टाच्याकडे हजारो पेंडिंग केसेस आहेत की ज्याच्यावरती त्यांनी सुनावणी करणं अपेक्षित आहे, पण तरी ते त्यावरती पेंडिंग ठेवतात, तारीख पे तारीख करत राहतात. ते सुप्रीम कोर्टाने आणि सगळ्या हायकोर्टाने केलेलं चालतं, पण राज्यपालाला मात्र हे चालत नाही. असो, तर तो वेगळा मुद्दा झाला. पण तामिळनाडूने काय केलं मात्र, अशा पद्धतीचं जजमेंट आल्यानंतर ताबडतोब त्यांनी 10 बिलं एका झटक्यात बिलाचं ऍक्टमध्ये रूपांतरण झालेलं आहे असं गृहीत धरून त्या ऍक्टची अंमलबजावणी सुरुवातही केली, लागूही केला. खरं म्हणजे राज्यपालाच्या सहीसाठी त्या राज्य सरकारला थांबणं आवश्यक असतं देशभरात. कायदा असं सांगतो, संविधान असं सांगतो. जोपर्यंत राज्यपाल त्याच्यावरती सही करत नाही तोपर्यंत तुम्ही त्या कायद्याची, प्रस्तावित कायद्याची अंमलबजावणी करू शकत नाही, कारण त्याचं अजून कायद्यात रूपांतर झालेलंच नाही, कारण राज्यपालांनी त्यावर सही केलेलीच नाही. त्यामुळे आता जरी सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं असलं की इतक्या इतक्या कालावधीमध्ये राज्यपालांनी सही करायलाच पाहिजे, तरीही त्याचा अर्थ थोडक्यात असा आहे सुप्रीम कोर्टाच्या सांगण्याचा की राज्यपालाच्या सहीच्या शिवाय तुम्ही अंमलबजावणी नाही करू शकत. निदान राज्यपालाच्या सहीच्यासाठी वाट तरी तुम्ही पाहायला पाहिजे. राज्यपालाला बाध्य केलंय का? हो, बाध्य केलेलं आहे. एक डेडलाईन घालून दिली आहे का? घालून दिलेली आहे. पण राज्यपालाच्या सहीच्या शिवाय तुम्ही कायद्यात रूपांतर करू शकता आणि त्याची अंमलबजावणी करू शकता असा निवाडा नाही दिलेला सुप्रीम कोर्टाने. पण असा आगाऊपणा तामिळनाडू सरकारने केला.
तब्बल 10 कायद्यांच्या बाबतीत त्यांनी तसं केलं. ते अजून कायद्यात रूपांतरितच झालेले नव्हते आणि अंमलबजावणी सुरूच केली त्यांनी राज्यपालाच्या सहीच्या शिवाय. ही सुद्धा एक कायदेशीर पेच निर्माण करणारी गोष्ट आहे. तर तो विषय सुद्धा कदाचित राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या मीटिंगच्या वेळेला चर्चेला आलेला असेल का, असं काही जण म्हणतात. Quite possible. पण मग मात्र प्रश्न निर्माण होतो की रक्षामंत्री आणि गृहमंत्री यांची स्वतंत्रपणे एक बैठक का बरं झाली आणि मग त्या बैठकीमध्ये अशी नेमकी कोणती चर्चा आली? या सगळ्या गोष्टी ज्या एका क्रमाने घडतायत ना. आणि दुसरी गोष्ट, जम्मू काश्मीरमध्ये जो प्रस्तावित दौरा होता तो प्रस्तावित दौरा पंतप्रधानांचा हा तडकाफडकी एकाएकी कॅन्सल कसा झाला किंवा पुढे कसा ढकलला गेला, याच्यावरती एकच स्पष्टीकरण देता येऊ शकतं की कुछ तो होने वाला है शायद, बडा छोटा माहिती नाही. कारण आतापर्यंत अनेक आमच्यासारखे भक्ताड लोक बोंबलून बोंबलून कंटाळा आला आता लिटरली. आम्ही गेल्या अनेक वर्षांमध्ये असे काय म्हणूया असं फेजेस, अनेक फेजेसमध्ये आमच्यासारखे खूप सारे लोक, देशभक्त लोक म्हणा, modi भक्त म्हणा, काही म्हणा, हिंदुत्वनिष्ठ म्हणा, असे आम्ही एकेका फेजेसमध्ये असं म्हणायचो सारखं की आता काहीतरी होणार, कारण सिच्युएशनच तशी आलेली असायची. कुछ तो बडा होने वाला है असं आम्हाला म्हणायची सुरसुरी म्हणा किंवा एक तशा पद्धतीची सिच्युएशन यायची म्हणा. पण आम्ही डिमांड केली म्हटल्यानंतर ताबडतोब गोष्टी घडल्यात असं कधी झालं नाही. आम्हाला का वाटायचं लॉजिकल विचार केल्यानंतर की बॉल तुमच्या दिशेने येतोय म्हटल्यानंतर एक विशिष्ट टायमिंग असतं, एक त्या टप्प्यात त्या वेळात तो बॉल आला म्हटल्यानंतर बॅट घुमवावी लागते, नाहीतर बॅटचा आणि बॉलचा संपर्क होत नाही. बॉल तुमच्यापर्यंत यायच्या आधीच तुम्ही बॅट फिरवली तरीही बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाही, आणि बॅटला पास करून बॉल निघून चाललाय विकेट किपरच्या दिशेला आणि मग तुम्ही बॅट उशिराने घुमवायला लागलात तरीही बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाही. हे आपली तर्कबुद्धी आपल्याला असं सांगते. त्यामुळे घटना घडामोड चालू आहे, ताजी आहे, त्या क्षणी तुम्ही गरम है लोहा मार दो हथोडा या तंत्रानुसार ताबडतोब रिॲक्ट व्हायला पाहिजे, अशी जी आमच्यासारख्या भक्तमंडळींची जी अपेक्षा असायची. मात्र मोदीजींचं काहीतरी वेगळंच असतं, त्यांचं गणितच वेगळं आहे, त्यांचा स्वॅगच निराळा आहे असं म्हणा, काही म्हणा. पण मोदींची पद्धत अशी आहे की विकेट किपरच्या हातात बॉल गेल्यानंतर ते विकेट किपरला बोलवून घेतात, इकडे ये, इकडे ये म्हणतात, टाक तो बॉल म्हणतात आणि हाणतात एक रिग्गा. ही त्यांची पद्धत आहे. आता अशी जर त्यांची पद्धत असेल, ते स्वतःच्या तंत्राने स्वतःच्या वेळेला जर का गोष्टी घडामोडी घडवून आणत असतील <coughs> तर तिथे सर्वसामान्यांची तर्कबुद्धी ही गळून पडते, कुचकामी ठरते. त्याच्यामुळे हो, आम्ही बोंबलून बोंबलून कंटाळलो की कुछ तो बडा होने वाला है, कुछ तो बडा होने वाला है. पण ज्या क्षणी आम्ही कसल्याही अपेक्षा ठेवणं बंद केलेलं आहे आता मोदींच्याकडून म्हणा किंवा आणखी कोणाकडूनही म्हणा, अशा वेळी नेमकं काहीतरी घडेल की काय, अशी एक ते मराठीतली एक कविता आहे ना, वेड्या बहिणीची वेडी ही माया, तसं वेड्या भक्तांची वेडी ही आशा असं म्हणूया. वेड्या भक्तांची वेडी ही आशा की आता काहीतरी तरी होईल का, कदाचित आशा नाहीये, अपेक्षा नाहीये, पण काहीतरी होईल का असं वाटायला लागलंय आता. का का असं वाटतंय? कारण सन्नाटा पसरलेला आहे. आणि हा जो सन्नाटा आहे ना, आता ना रक्षा मंत्रालयाकडून काही गोष्टी बाहेर येत आहेत, ना गृह मंत्रालयाकडून, PMO कडून तरी कधी काही वाच्यता होतच नाही. सगळे लोक भेटतायत आणि जे नियोजित दौरे आहेत ते कॅन्सल होत आहेत. ज्या काही भेटीगाठी होत आहेत त्या नेमक्या कुठल्या विषयाच्या संदर्भात होत आहेत काही बाहेर येत नाहीये. आणि हा इतना सन्नाटा क्यों है भाई, हा त्यामुळे निर्माण होणारा प्रश्न. आणि तिकडे पश्चिम बंगालचं जळत राहणं, पश्चिम बंगाल ज्या पद्धतीने तिथे murshidabad आणि इतर ते काय उत्तर आणि दक्षिण 24 परगणा वगैरे जे काही भाग आहेत सगळे, malda वगैरे, तिथं जे चाललेलं आहे, तिथल्या हिंदूंचे, तिथल्या भारतीयांचे जे काही हाल चाललेले आहेत, Bangladeshi घुसखोर आणि तुर्कस्तानचा पैसा, ह्यातून तिथे जे रणकंदन चाललेलं आहे ते साधं नाही आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे, तिथे बसलेली मुख्यमंत्री पदावर बसलेली ममता बोलते, बरं तिने Narendra modi, भाजप, केंद्रात बसलेलं सरकार यांच्यावरती काय टीका टिप्पणी करायची ती करू दे, कारण राजकारण आहे, राजकीय पक्षांच्या एकमेकांच्यात लाथाळ्या चालू शकतात, नेत्यांच्या एकमेकांच्यात कुरबुऱ्या चालू शकतात, ऍक्सेप्टेड. आणि आता तर काही वाटेत असंच झालंय, पंतप्रधानांच्या विरुद्ध विरोधी पक्षातले किंवा इकडचे तिकडचे काय वाटेल ते गलिच्छ अर्वाच्य बोलतात, वाटेल असं झालंय आता काही. सो ती गोष्ट एक राजकारणाचा भाग म्हणून आपण तात्पुरतं ऍक्सेप्ट करू. पण ममतानी या सगळ्या घाण उडवण्याच्या मध्ये त्या इथे जे काही वक्तव्य केलं त्याच्यात एक वक्तव्य असं केलेलं आहे, तिने BSF वरती पण शिंतोडे उडवलेले आहेत. तिने ठीक आहे, संघ, भाजप, modi, केंद्र सरकार या सगळ्यांची मिलीभगत आहे म्हणताना त्याच्यात BSF पण घुसडलेलं आहे. तिचं म्हणणं की BSF, RSS, Bhajap या सगळ्यांनी मिळून एक डाव रचून कुटीलपणे Bangladesh आतून घुसखोर हे पश्चिम बंगालमध्ये पाठवले म्हणे, अशांतता निर्माण करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी.
हे कुठलं लॉजिक आहे? तुम्हाला पक्षांवरती, संघटनांवरती आणि नेत्यांवरती ज्या काही राजकीय टीका टिप्पण्या करायच्या त्या तुम्ही करा, तुमचं राजकीय क्षेत्र आहे, तुमचा तो हक्क आहे असं आम्ही गृहीत धरू. पण या देशाचे जे काही आर्म्ड फोर्सेस आहेत, मग ते रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येऊ देत नाहीतर गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येऊ देत, त्यांच्यावरती कुठलीही राजकीय टिप्पणी खपवून घेतली जाणार नाही. हे असंवैधानिक आहे. आम्हाला काय पटतंय नाही पटतंय याच्यासाठी नाही, संविधानाच्या दृष्टीने हे बरोबर नाहीये. तुम्ही एका संवैधानिक पोस्टवरती बसलेल्या आहात, मुख्यमंत्री पदावर बसलेल्या आहात, मुख्यमंत्री पदाची काहीतरी एक गरिमा असते, एक प्रतिष्ठा असते. तुम्ही तिथे गुप्ततेची आणि पदाच्यासाठीची एकनिष्ठतेची शपथ घेतलेली होती. त्या सगळ्या शपथा, ती सगळी प्रतिष्ठा, पदाची प्रतिष्ठा सगळी धुळीला मिळवून तुम्ही BSF आणि आर्म्ड फोर्सेसच्या वरती शंका घेता, देशाच्या सुरक्षा दलांच्या वरती शंका घेता, त्यांच्या निष्ठेवरती शंका घेता. एक पद्धतीने तुम्ही BSF ला देशद्रोही बनवता, त्यांच्यावरती देशद्रोहीपणाचा आळ आणता. अशी ही ममता, तिला त्या मुख्यमंत्री पदावरती बसण्याचा काय हक्क आहे? या संदर्भात तर चर्चा झालेली नसेल ना? पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती शासन लावायचं की नाही लावायचं हा पुढचा प्रश्न आहे, कारण त्याच्यामध्ये खूप मोठा घटनात्मक पेच आहे. article 356 मध्ये खूप साऱ्या मर्यादा आहेत, मान्य मान्य मान्य. पण ममता बॅनर्जींनी जे काही उद्गार काढलेले आहेत BSFच्या विरुद्ध आणि आर्म्ड फोर्सेसच्या विरुद्ध, ते कितपत ऍक्सेप्टेबल आहेत? ते संविधानिक दृष्ट्या बरोबर आहेत का? ममता बॅनर्जीच्या विरुद्ध देशद्रोहाचा आरोप का लावता येऊ नये? मित्रांनो, तुम्ही सांगा. कदाचित त्या संदर्भात काही मिटिंगा झाल्या असतील का? त्या संदर्भात काही चर्चा झाली असेल का? We don't know. येणाऱ्या काळात आपल्याला काहीतरी निष्पन्न होईलच. पण एवढं मात्र निश्चित की अवतीभोवती बहुत सन्नाटा है आणि हा जो काही सन्नाटा आहे, ही जी काही शांतता आहे, देव करो ही वादळापूर्वीची शांतता न असो, एवढंच. जय श्रीराम, हर हर महादेव, वंदे मातरम, भारत माता की जय.